सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींची वैद्यकीय तपासणी होणार आहे. या वैद्यकीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयाकडे रवाना झालेत. पोलीस कोठडीत असताना नियमित वैद्यकीय तपासणी गरजेची असते आणि त्यासाठी आता या आरोपींना वैद्यकीय तपासणीसाठी नेलं जातंय. पोलीस कोठडीत नियमित वैद्यकीय तपासणी ही गरजेची असते, मात्र आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणातील आरोपींची वैद्यकीय तपासणी होणार आहे आणि या तपासणीसाठी आता या आरोपींना जिल्हा रुग्णालयाकडे रवाना केलं असल्याची माहिती देखील समोर येते. संतोष देशमुख हत्या प्रकरण हे महाराष्ट्रात मोठा जोर धरू लागलं होतं. यावरून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात होत्या आणि यातच आता एक मोठी अपडेट, आरोपींच्या वैद्यकीय तपासणीला आता सुरुवात झाली आहे. त्यांना तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयाकडे रवाना केलं गेलं आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती देत आहे आपले प्रतिनिधी उद्धव मोरे. उद्धव, सरपंच देशमुख हत्येप्रकरणी आरोपींची आता वैद्यकीय तपासणी होणार आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच, कारण की विष्णू चाटे जो आरोपी आहे त्याच्या सहित 3 जे आरोपी आहेत संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणामधले, त्यांना वैद्यकीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयामध्ये आता हलवण्यात आलेले आहे. वैद्यकीय तपासणी जी आहे ते पोलीस कोठडी जेव्हा यांना कोर्ट देतं त्यावेळेस त्यांच्या आरोग्य संदर्भामधली माहिती देखील पोलिसांना गरजेची असते. त्यांच्या आरोग्याची परिस्थिती काय आहे या सगळ्या संदर्भामध्ये पोलिसांना माहिती गरजेची असते. त्यामुळे कुठं ना कुठं यांना आज जे आहे ते 4 दिवस त्यांचं जे आहे ते कोठडीमध्ये त्यांची चौकशी कस्टडी काढल्याच्या नंतर जे आहे त्यांची वैद्यकीय चाचणी आता होताना दिसते. चारही आरोपी जे आहेत ते पूर्ण पोलीस बंदोबस्तामध्ये जे आहेत ते जिल्हा रुग्णालयामध्ये आता हलवण्यात आलेले आहेत. थोड्याच वेळात वैद्यकीय चाचणी त्यांची करून अहवाल मागवण्यात येईल आणि त्यांच्या आरोग्याविषयीची माहिती जी आहे ते CID कडे येणार आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे या आरोपींच्या वैद्यकीय तपासणीचा जो काही रिपोर्ट असेल, अहवाल असेल, त्याची माहिती आता CID ला देण्यात येईल. धन्यवाद उद्धव, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.